नकळत जुळली आयुष्याची नाती.
कोण पाहिजे?
आप्पा आहेत का?
तुमचं नाव?
रावसाहेब आलेत म्हणून सांगा त्यांना.
कशासाठी?
काय काम आहे महत्वाचं.
ठीक आहे, बोलवतो मी. या आतमध्ये या. आप्पा, रावसाहेब आले.
अरे मग पाठव ना त्यांना लवकर, मी कधीपासून वाट बघतोय त्यांची. जा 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 लवकर जा, पळ पळ लवकर.
येऊ का आप्पा?
हा या या बसा.
नमस्कार आप्पा.
नमस्कार. अहो रावसाहेब, ही का वेळ आहे यायची? अहो वेळेला काहीतरी बंधनं पाहिजे का नाही? तुम्ही कधी पण येता कधी पण जाता. अहो किती वेळा मी सांभाळून घ्यायचं? दर वेळेला बघा मला हे पटणार नाही. वेळेवर येणं हे तुम्हाला करावंच लागेल कुठल्याही किमतीत. आणि ह्याच्यानंतर आहे ना मी म्हणजे अजिबात एक्सक्यूज मला अजिबात चालणार नाही.
अहो आप्पा, जसा तुमचा फोन आला ना तसा मी गाडीला किक मारली आणि पुढे आलो. पुढे येऊन बघतो तर काय, हे भला मोठा ऍक्सिडेंट. अहो आप्पा, काय सांगू तुम्हाला, हे इकडे रक्त पडलेलं, तिकडे अँब्युलन्स उभी, पोलिसांचा फौजफाटा, इकडे काचेचा ढीग साचलेला, मुंगी शिरायला जागा नाही, रक्तच रक्त पडलेलं. हे सगळं पाहिलं आणि मला चक्कर आली बघा. असा वैतागलो. बाजूला हॉटेल होतं, तिथं गेलो आणि बाटली गटकली. आणि जसं निघालो तुमच्याकडे तसं वाटलं की आप्पा मला काही ना काही बोलतीलच, आणि शेवटी तेच झालं बघा, तुम्ही बोललातच.
बाटली? काय म्हणता रावसाहेब, बाटली गटकली?
अहो आप्पा, ती बाटली नाही हो, पाण्याची बाटली. बोलता बोलता गडबडीमध्ये बोलून गेलो.
हे बघा, ती तुमची पाण्याची बाटली असो का ही बाटली असो ते तुमचं तुम्हाला माहिती. आपला घरचा चहा घ्या आणि पाणी घ्या आणि थोडं थंड व्हा. अरे अनु,
हो आप्पा.
अरे पाणी आण आणि थोडा चहा ठेव.
हो आणते.
हे बघा, हे प्रेमपत्र घरपर्यंत आलेलं आहे. मला हे मुळीच आवडत नाही हे प्रेमपत्र असे महाराष्ट्र शासनाचे घरी आले बरं का. याच्याबद्दल काहीतरी तुम्ही आहे ना नीट विचार करा आणि याचा पाठपुरावा करा आणि आपल्या वकिलाला सांगा. या नोटीसी आहे ना घरपर्यंत आता यायला लागलेल्या आहेत.
आप्पा आप्पा टेन्शन घेऊ नका आप्पा तुम्ही त्याचं. वकिलांशी बोललो मी फोनवरती.
चर्चा झाली माझी त्यांच्याशी. आज भेटतो मी संध्याकाळी त्यांना.
हा भेटा आणि त्यांना नीट सांगा की बघा हे एवढं वाढीव वाढीव कसं काय अमाऊंट आलेलं आहे या वेळेला. दरवेळेला आपल्याला एवढं येत नाही.
बरोबर बरोबर.
तुम्ही त्यांना कल्पना द्या, मागच्या वेळेचं बघा टेली करा आणि आताचं टेली करा आणि त्याला लग लगेच सांगा की मला उद्याचं उद्या सगळं क्लिअर पाहिजे. हे घ्या, हे सगळं एका हाती फाईलमध्ये लावा. हे घे बेटा. हा, आणि त्याला लगेच द्या.
आप्पा, या संदर्भात माझं वकिलांशी बोलणं झालंय. तुम्ही काही काळजी करू नका. आज सायंकाळी मी कुठल्याही परिस्थितीत त्यांची भेट घेतो आणि हा विषय संपवतो आजच्या आज.
हा, उद्या मला हे सगळं क्लिअर पाहिजे.
शंभर टक्के.
हा, जेवढंही अमाऊंट असेल ना लगेच मी चेक रेडी करतो, देऊन टाका.
चालेल आप्पा, चालेल.
ओके,
हां, करून टाकूयात आपण.
चहा घ्या आणि निघा तुम्ही. हा,
ओके आप्पा.
आत्माराम काका इकडे या.
हो.
काय केलं आज दिवसभर?
करतोय काम.
हे काय तुमचं लक्ष नाहीये, मोर सगळा गळून पडला खाली.
अहो सकाळी नागाव सकाळीच पाणी दिलं, सकाळीच भरलं पाणी.
पाणी का बरं दिलं नाही? पाणी तर काही दिसत नाही याच्यात.
येतील येणार ते टेन्शन घेऊ नका, आम्ही बरोबर.
अहो एक्सपोर्टचा माल आहे, मी आप्पाला वचन दिलं की यावेळेस एक्सपोर्टचा माल चांगला निघेल म्हणून.
हो चालेल चालेल. हो.
आजच्या आज हे वकिलाला द्या आणि संध्याकाळपर्यंत मला हे क्लिअर पाहिजे.
आप्पा निश्चिंत राहा. आज संध्याकाळी आठ वाजेपर्यंत तुम्हाला रिपोर्ट करतो म्हणजे झालं ना.
हा
आज करतो मी, काळजी करू नका तुम्ही.
घ्या, चहा घ्या.
बरं चला आप्पा, येऊ मी आता.
हा, कामाला लागा तुम्ही आजच्या आज. जा
बरं चला आप्पा, येऊ आता.
या, निघा आता. अरे अनु, अरे अनु बेटा,
आपा.
ती जरा शोप आण ना, बडी शोप.
आत्माराम काका इकडे या बरं. तुम्हाला किती वेळा सांगितलं इथं पाणी टाका, तुम्ही टाकत का बरं नाही?
काय आप्पा, झाली या दाद्याची सकाळी सकाळीच कटकट सुरू.
अरे त्याला जबाबदारी दिलेली आहे, तो त्याच्या पद्धतीने काम करतोय, त्याला काम करू दे. आणि हे बघ, बोलल्याशिवाय कधी कधी कामं पण होत नाही. आणि त्याचं काम आहे, तो चांगल्या पद्धतीने बघतोय, बघू दे त्याला, तो तुझं चालू दे.
शांततेत बोलून पण काम होतच ना आप्पा.
अरे हो, पण काही काही कामं आहे ना त्याच्यासाठी बोलावं लागतं, तेव्हा ते नीट होतात. ते तुला नाही कळणार, करू दे त्याला.
आप्पा, ही नकटी काय चुगल्या लावती माझ्या बारे?
अय, नीट बोलता येत नसेल ना बोलू नको माझ्याशी. ए चल, असं पण आम्ही तुला गंगेवरनच उचलून आणलेलं आहे.
आप्पा, हिला समजून सांगा काय या.
अरे हे वय आहे का तुमचं भांडायचं? हा जा आपापले कामं करा.
मी तर कामच करत होतो, मी पाणी प्यायला आलो होतो इथं.
हा जा, पाणी पी आणि जा कामाला लाग.
मी तर अजून लहानच आहे आप्पा.
हा बेटा, आई वडिलांसाठी मुलं आहे ना नेहमी लहानच असतात, पण न कळत एक वेळ अशी येते लग्नाची, तेव्हा मात्र खूप त्रास होतो. कारण कसं असतं, पूर्ण आयुष्य आपण मुलांबरोबर काढलेलं असतं, सुखात दुःखात. आणि ते मुलं आहे ना जेव्हा आपल्याला सोडून जातात ना तेव्हा मनाला खूप लागून येतं बेटा. आणि मलाही नाही समजत की त्या वेळेला मी हे कसं सहन करणार. काहीच मला म्हणजे शब्दच येत नाही माझ्या तोंडात की ती वेळ मी कशी म्हणजे सहन करणार जेव्हा तुझं लग्न होईल. बेटा, तू आम्हाला सोडून जाशील तो दिवस माझ्या अंगाला आत्ताही काटा येतो माझा.
आप्पा, असं पण मला लग्न करायचंच नाहीये, मी तर इथेच राहणार आहे.
तू नेहमी आहे ना आमच्या मनात आहे, आणि तू जरी लग्न करून जरी गेली ना तर हे घर तुझंच आहे बेटा. तू अर्ध्या रात्री जरी आली, तुला काही त्रास झाला तर आम्ही आहे ना. आणि हे मूल आहे ना, ही आई बापासाठी आहे ना, ही कायम आपुलकीचीच असतात. ह्याच्यासाठी काही सांगायची गरज नाही पडत. तुला कधीही काही त्रास झाला ना बेटा तर आई बापाचं घर हे हक्काचं घर असतं मुलीसाठी. तर हे तिचं हक्काचं आहे, तिने कधी पण यावं बेझिझक, काही काळजी करू नको बेटा. आणि आता कशाला टेन्शन घेते, खरंच तू अजून लहान आहेस, तुझा लग्नाचा तर मी अजून काही विचारच नाही केला आणि तू एवढी सगळी मोठी मोठी गोष्ट करायला लागली. जा जा जा, कामाला लाग, बघू जेव्हा लग्न करायची वेळ येईल तेव्हा बघल. जा, तू आता काही टेन्शन घेऊ नको, जा.
काय बोलली काय बोलली? असंही तुला नवऱ्याच्या घरी हाकलून देणार आहे आम्ही, ठेवणार नाही तुला लवकर.
चल चल निघ, काम कर.